हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 20 फेब्रुवारी, वार आहे मंगळवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे जया एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी येत असतात. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी याला जया एकादशी असं म्हटलं जातं. तर प्रत्येक एकादशीचं महत्व सुद्धा वेगळं वेगळं असतं. जया एकादशीचं महत्व सुद्धा वेगळं आहे आणि जया एकादशीला जर आपण व्रत केलं तर आपल्याला पापातनं ही मुक्ती मिळत असते आणि भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद हा सुद्धा सदैव आपल्या पाठीशी राहत असतो. त्यासोबतच आपल्याकडनं जी काही पापं झालेली असतात किंवा वाईट कर्म झालेली असतात तर ती सुद्धा त्यातनं सुद्धा आपल्याला पूर्णपणे मुक्ती मिळते. तर बघा, पुराणामध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे की जे कोणी या एकादशीचं व्रत करतो त्याला वेदनादायी पिशाच्या जीवनापासून मुक्ती मिळत असते. त्यामुळे या एकादशीचं महत्व सुद्धा अधिकच आहे आणि यासोबतच एकादशीच्या दिवशी दान आणि स्नान या दोन्ही गोष्टींना अतिशय महत्व दिलं जातं. त्यासोबतच आजच्या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी असा एक दिवा लावायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्येच लावायचा आहे. दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी हे कायम टिकून राहते आणि त्यासोबतच लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते. आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या यामुळे दूर होतात आणि घरामध्ये जर वारंवार काही कटकट होत असेल, मतभेद होत असतील, वादविवाद, कलह होत असतील, भांडणं होत असतील तर यासारख्या सगळ्या गोष्टी दूर होतात. त्यासोबतच आपल्या घरामध्ये कधी कधी भरपूर पैसा येतो, संपत्ती असते, पण त्या व्यक्तीला सुख नसतं किंवा त्या घरामध्ये सुख नसतं. तर अशा प्रकारच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासोबतच आपल्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण करायची असेल तर इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे. घरामध्ये नकारात्मकता असेल तर ती दूर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त एक दिवा जो आहे तर तो आपल्याला आज संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी म्हणजे लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तर त्या वेळेमध्ये हा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा जो आहे तर तो तेजाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानला जातो आणि आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक म्हटलं जातं.
आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी सुद्धा याला उत्तम साधक असं मानलं जातं. त्यामुळे जर आपण दिवा लावला तर तो अत्यंत शुभ असा मानला जातो. एकादशीच्या दिवशी जर आपण या दिशेला दिवा लावला तर भगवान श्री हरिविष्णू सोबतच माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते. आणि ज्या घरामध्ये भगवान श्री हरिविष्णूंची सेवा केली जाते, उपासना केली जाते, ते घर सोडून माता लक्ष्मी कधीच कुठेही जात नाही. त्यामुळे त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी स्थिर राहते आणि त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लावायचा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कणकेचा सुद्धा घेऊ शकता, मातीचा म्हणजे पंती घेतली तरी सुद्धा चालेल किंवा पितळेचा किंवा तांब्याचा घेतला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुमच्याकडे जर सोन्या चांदीचा दिवा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल. तर बघा, सगळ्यात श्रेष्ठ दिवा हा कणकेचा दिवा मानला जातो. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर कणकेचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, शक्य नसेल तर मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. आता जर शुद्ध गाईचं तूप नसेल, मग तुमच्याकडे म्हशीचं तूप असेल तर मग त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग, एक अखंड वेलची टाकायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि त्यामुळे आपल्या घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर होतात आणि घरातलं दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा पूर्णपणे नष्ट होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आपल्या वास्तूमध्ये, घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. कारण ईशान्य कोपऱ्यामध्ये साक्षात भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी हे वास करत असतात आणि सर्व देवी देवतांचा जास्त प्रभाव हा सुद्धा ईशान्य कोपऱ्यामध्येच असतो. त्यामुळे जर आपण तिथे हा दिवा लावला तर साक्षात आपल्यावरती माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू त्याचबरोबर सर्व देवी देवता हे प्रसन्न होत असतात आणि त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. ईशान्य दिशा ही सकारात्मक आणि प्रगतिशील ऊर्जा निर्माण करणारी दिशा आहे आणि जी ईशान्य दिशा जिथे चांगली ऊर्जा आकर्षित करते तिथे चांगलं आरोग्य, संपत्ती आणि विपुलता ही वाढत असते आणि त्या घरामध्ये कधीही कुठल्याही प्रकारच्या अडचण येत नाही आणि त्या घरामध्ये असणारा जो काही वास्तुदोष आहे तर तो सुद्धा संपूर्णपणे नष्ट होत असतो. आपल्या घरातील जी ईशान्य दिशा असते तर ती आपल्याला नेहमी स्वच्छ ठेवायची आहे, चांगली ठेवायची आहे आणि हलकी फुलकी ठेवायची आहे. कुठल्याही प्रकारच्या तुटलेल्या फुटलेल्या गोष्टी आपल्याला तिथे ठेवायच्या नसतात. ती जागा आपल्याला स्वच्छ ठेवायची आहे जेणेकरून त्याचं आपल्याला चांगलं फळ हे मिळत असतं. हा दिवा लावल्यानंतर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर कायम टिकून राहण्यासाठी प्रार्थना सुद्धा करायची आहे.
तुमची इच्छापूर्तीसाठी आणि वाईट कर्म आणि पापातनं मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही जी अखंड वेलची आणि एक लवंग टाकलेली आहे तर ती तुम्हाला काय करायची आहे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. दिव्याखालचे जे तांदूळ आहे तर ते तुम्ही गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालू शकता आणि असा हा एक उपाय छोटासा तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.